अमरावती जिल्ह्यात झालेल्या नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकांचे निकाल काँग्रेससाठी मोठा राजकीय विजय ठरले असून जनतेने भाजपचे दावे पूर्णपणे फोल ठरवले आहेत, अशी प्रतिक्रिया अमरावती जिल्ह्याचे खासदार व काँग्रेसचे नेते बळवंत वानखडे यांनी दिली आहे. ते म्हणाले की अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच भाजपचे सर्व वरिष्ठ नेते या निवडणुकीच्या प्रचारात सक्रिय होते. जिल्ह्यात कमळ आणि कमळच राहणार असे मोठमोठे दावे करण्यात आले होते. मात्र चिखलदरा, दर्यापूरसह विविध ठिकाणी जनतेने भाजपला स्पष्टपणे नाकारले असे त्यांनी नमूद केले. अंजनगाव सुर्जी येथे काँग्रेसचा उमेदवार अवघ्या एकोणऐंशी मतांनी मागे असून तेथे पुन्हा मतमोजणी सुरू असल्याची माहिती वानखडे यांनी दिली. हा विजय जनतेचा असून भाजपने या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर पैशांचा वापर करून भ्रष्टाचार केला असा आरोपही त्यांनी केला. चिखलदरा नगरपरिषदेच्या निवडणुकीत मुख्यमंत्र्यांचे मामेभाऊ अविरोध निवडून यावेत यासाठी काँग्रेसच्या उमेदवारांवर दबाव आणण्यात आल्याचा गंभीर आरोपही खासदार वानखडे यांनी केला. भाजपने सर्व जागा जिंकण्याचा दावा करत लोकप्रतिनिधींवर दबाव टाकला, मात्र तेथील जनशक्तीने भाजपचे मनसुबे उधळून लावले असे ते म्हणाले. आज चिखलदरा नगरपरिषदेत काँग्रेसची एक हाती सत्ता असून सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्याचे त्यांनी स्पष्ट केले. हा विजय जनतेच्या ताकदीचा आणि भाजपच्या अहंकाराविरुद्धचा असल्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी ठामपणे सांगितले.
हा निश्चितच मोठा विजय समजला जाईल, कारण अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्र्यासहित सगळे सगळे भाजपाचे नेते हे कामी लागले होते आणि त्यांचे दावे मोठमोठे होते की अमरावती जिल्ह्यात फक्त कमळ, कमळशिवाय काही राहणार नाही. परंतु आज चिखलदरा असेल किंवा दर्यापूर असेल या निमित्तानं त्यांना दाखवून दिलं गेलं. अंजनगावची सीटसुद्धा आमची एकशे सत्तावीस मतानं पराभूत झाली. आज त्याचा रिकॉर्डिंग चालू आहे, भाग वेगळा आहे, परंतु एकशे सत्तावीस मताचाच पराभूत, हां एकोणऐंशी हां म्हणून हा जो विजय आहे तो जनतेनं दिलेला विजय आहे, जनतेच्या आशीर्वादामुळे मिळेल. तुम्ही जनतेला जर विचारलं तर लो लोक सांगतील तुम्हाला की भाजपानं किती पैसे आणले, सगळे भ्रष्टाचार तिकडे केला, भ्रष्टाचार करून सगळे पैसे निवडणुकीत वापरत आहेत. ते चिखलदऱ्याच्या निवडणुकीत माननीय मुख्यमंत्र्याचे मुख्यमंत्री महोदयांचे मामेभाऊ हे अविरोध होण्यासाठी आमच्या उमेदवारावर दबाव आणला आणि ते त्याचा मागं घेतला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आता पूर्ण जिंकून दाखवू, पूर्णचे पूर्ण नगर परिषद. आणि त्या नगर परिषदमध्ये त्यांनी सगळ्यांवर दबाव आणला, पण लोकांनी तिथेही जनशक्तीचा जिंकली, त्या जनशक्तीनं सपशेल त्यांना नाकारलं. आज आमची एक हाती सत्ता आहे आणि नगराध्यक्षसुद्धा खूप मोठ्या मतानं निवडून आला आहे.